हा, आम्ही जगताप येतो, आमच्या घरातलाच माणूस उभा आहे राहुल जगताप, पण आम्ही विखे दादांनाच निवडून देणार.
हा.
पाचपुते साहेबांची एक वोट बँक आहे की जी त्यांना मानणारी आहे.
हा. पक्ष कुणीकडे असू द्या, त्याच्याकडे.
पक्ष कुठं असो ती त्यांची वोट बँक आहे, त्यांना ते मिळणार.
शेतकऱ्यांचं जे व्यथा आहेत ते जाणून घेणारे माणसं पाहिजे.
हा.
निवडून जातात ना, त्यांनी शेतकऱ्याविषयी धोरण चांगलं ठेवलं पाहिजे.
हा. कामं झाले असते.
पाचपुतेची पाचकी आम्हाला चांगली नाही.
संघातले काय प्रलंबित प्रश्न आहेत आहे?
आहेत ना, आमचं फक्त कांद्याची बेकारी केली.
कांद्याची बेकारी.
2 वर्ष भाव नाही द्यायला बाजू.
विकास जर करायचा असला महाराष्ट्र राज्याचा तर फक्त एकनाथ शिंदे.
बर. सध्या काय सरकारने त्यांच्या सरकारने काय योजना सुरू केल्या आहेत बरं?
सगळे आता लाडकी बहीण योजना आहे, शेतकरी सन्मान योजना आहे, परत तुमचं रस्ते येत, कोणतं व्हिजन म्हणजे असं कोणत्याच क्षेत्रामध्ये त्या माणसाने माघार घेतलेली नाही.
हा.
सर्व क्षेत्रात जिथं गरज आहे तिथं आपला मुख्यमंत्री उभा आहे आणि असाच नेता महाराष्ट्र राज्यासाठी योग्य आहे.
बर. काय वाटतं त्यांच्या पक्षाची किती जागा येतील निवडून?
त्यांच्या येणे येणं स्ट्राईक रेट त्यांचा चांगलाच राहणार. ठाकरे गटापेक्षा त्यांच्या जागा निश्चितच जास्त येणार.
बर. तुमच्या मतदारसंघात कसं चित्र आहे मग?
आमच्या मतदारसंघामध्ये <clears throat> तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे फक्त कारखानदार आणि या कारखानदारामध्येच लढत होणार आहे आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होणार.
महायुतीचं उमेदवार. पण तुमच्या
आमचा उमेदवार गरीब जरी असला तरी पण आमचा उमेदवार महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक निधी आणणारा हा उमेदवार आहे.
हा. बर.
त्यामुळं हे आता
तुमच्या भागात, तुमच्या गावात काय विकास कामं झालीत बरं?
आमच्या गावामध्ये सबस्टेशनचं काम झालेलं आहे, रस्त्यांचं काम झालंय, बंधाऱ्यांचं काम झालेलं आहे. त्यामुळं आणि सगळ्या जिथं जीवनावश्यक गरज आहे तिथं आमचा आमदार उभा आहे.
काय तुम्हाला असं वाटतं की जे विद्यमान आमदार आहेत त्यांचे चिरंजीव तेवढ्याच ताकदीने काम करतील का, कमी पडतील असं मला वाटतंय का?
अजिबात नाही. बबनदादापेक्षाही विकीदादा कामाच्या बाबतीमध्ये एक नंबर आहे.
बरं, माजी आमदार सुद्धा या ठिकाणी उभा आहेत. 2014 ते 2019 त्याच्यामध्ये जे होते ते सुद्धा उभा आहेत. त्यांचं असं मत आहे की मला पक्षाने तिकीट दिलं नाही, पण मला जनतेनेच तिकीट दिलेलं आहे, मी म्हणून निवडून येणार आहे. तुम्हाला काय वाटतं त्यांच्या कामगिरीबद्दल?
त्यांची कामगिरी चांगली जरी असली पण ते महायुतीच्या विरोधात असल्यामुळं त्यांना फारसा जनतेचा प्रतिसाद भेटणार नाही.
ओके. काय वातावरण आहे सध्या इकडे?
आमच्या इकडे दादा चालणार आहे.
अहो, तुमच्या मतदारसंघातले खूप दादा आहेत. ते राहुल दादा पण येतं, बबन दादा पण येतं, अजून एक दादा येतं.
बबन दादा, बबन दादा,
नेमकं दादा कोणते?
बबन दादा,
बर. का बरं?
बबन दादा आमचा आहे.
तुमचं आहे. बर.
हा.
बाकी जे काही माजी आमदार आहेत, काही अपक्ष उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काही नाही, कोणाचं काही नाही. आमचा दादा फक्त, आम्ही दादाला मतदान करणार.
बर.
आपण कोळगावमध्ये आहोत आणि कोळगावचे सर्व तरुण सहकारी आपल्या बरोबर आहेत. बरं मित्रांनो, सध्या काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघात?
100% बबन दादाच, विके दादा पाचपुते.
बरं, का बरं असं वाटतं की तिचे येतील?
विकास आहे.
विकास?
हो.
काय काय विकास आहे?
आज कोळगाव तुम्ही कुठल्या कोपऱ्यात जा, असं एक नाही की तिथं बबन दादांचं काम नाही.
बर बर, काम पोहोचले म्हणून तुम्हाला वाटतं ते.
हो, विकास.
बर भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
विके दादा.
विके दादा का बरं?
बाबादादांचा एक निष्ठेने वारसा चालवणाऱ्या विके दादाच कार्यक्षम नेतृत्व आहे इथून पुढं.
बर, जसं बबन दादांनी काम केलंय तसंच विके दादा करतील असा तुम्हाला विश्वास आहे का?
हो, विके दादांनी बबनदादांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी तेवढा अभ्यासपूर्वक त्यांचं कामकाज आहे.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
विके दादाच.
विके दादा. हा बाबा, तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक नेते पाहिलेत, अनेक पक्ष पार्ट्या पाहिलेत, अनेक गटतट पाहिलेत, अनेक निवडणुका पाहिल्यात तुम्ही. ही निवडणूक कशी वेगळी आहे बरं इतर निवडणुकापेक्षा?
आजकालचं वातावरण तर झालंय, त्याच्यामुळे निवडणूक वेगळी आहे.
कशी आहे वेगळी? आम्ही वेगळं पण जाणून घेण्यासाठीच इथं आलो आहोत.
आता काय झालं, ह्या तालुक्यामध्ये फोडाफोडीच्या राजकारणामुळं पक्ष जास्त झाले,
पक्ष जादा झाले. बर,
उमेदवार जास्त झाले, मतदारांनी काय करायचं?
पण मतदारांना तर एकच पर्याय निवडावा लागतोय ना.
मग शेवटचं ते ठरलेलं आहे की किती पक्ष किती उमेदवार झाले, तर एक मतदान एकच जण एक मतदान करणार.
हो, अगदी बरोबर.
आता असं आहे ना.
काय वाटतंय बरं तालुक्यात ही जी लढत आहे सध्या, ही 13 उमेदवार आहेत तुमच्या मतदारसंघामध्ये, मुख्य लढत ही कोणाकोणामध्ये आहे असं तुम्हाला वाटतंय?
आता याच्यामध्ये काय 3 उमेदवार आहेत मुख्य लढत.
कोणते?
एक पाचपुते, नागवडे आणि जगताप.
हा, तुमच्या मतदारसंघात सध्या कशी काय परिस्थिती बरं?
आमच्या मतदारसंघात जे का उमेदवार आहेत सगळे चांगलेच उमेदवार असतात, उभं राहणारे चांगलेच असतात. आणि पण कसं आहे, शेतकऱ्यांचं जे व्यथा आहेत ते जाणून घेणारे माणसं पाहिजे. निवडून जातात ना त्यांनी शेतकऱ्याविषयी धोरण चांगलं ठेवलं पाहिजे. मला केंद्राचा सत्ता असो किंवा राज्याची असो, तर ह्यांनी शेतीमालाला दुधाला योग्य बाजार दिले पाहिजे निवडून गेल्यानंतर.
तुमच्या मतदारसंघामध्ये मुख्य रेसमध्ये कोण कोण आहे सध्या?
आता मुख्य रेसमध्ये दिसायला 2 व्यक्ती आहेत, नागवडे आणि पाचपुते.
पाचपुते.
मेन जास्त रेसमध्ये, म्हणजे असं जनमत लोकमत दिसतंय.
तुमच्या आजूबाजूला परिसरात असं होतंय बरं?
परिसरात बी दिसतंय. शिवाय तुमची बहीण योजनेचा 100% त्याच्यावर परिणाम होणारच आहे, कारण पाचपुते पक्ष हा भाजपचा आहे, हा युती सरकार आहे, त्याच्यामुळे त्यांना ती महिला चे 100% मतदान मिळत असते.
तुम्ही शेवटी महिला आहेत त्या.
तुम्ही घरातून महिला आहेत आणि पैसे घेतात तुम्ही हा, आणि तुम्ही तुमच्या बहिणीला आतापर्यंत कधी 500 हजाराची नोट पटकन टाकले कधी वेळेला ओवाळण्याला नाही टाकली, तर त्यांनी आपला 1,500 रुपये त्यांना दिले, 3-3 3.5 4 4,500 पोस्ट झाले त्यांना.
बूथपाशी जाऊन काय करते?
म्हणजे हे थोडी जाणीव आहे त्यांना महिलांना, त्याच्यामुळे ते मतदान त्यांना पडणारच.
मतदारसंघामध्ये सध्या एकूण 16 उमेदवार आहे, बरोबर ना? तर काय वाटतंय 16 पैकी कोण जास्त रेसमध्ये आहे सध्या?
सध्या पाचपुते आणि नागवडे दोनच रेसमध्ये आहेत.
तुमच्या मतदारसंघात सध्या चित्र कसं आहे बरं?
हे सध्या विकेदांचीच हवा आहे आमच्या मतदारसंघात.
आणि जगतापांचे का नाही बरं?
नाही, त्यांचे काम काय 5 वर्षात?
बरं, मग विक्रम पाचपुते यांचे कामं काय आहेत?
रस्त्याचे काम, आता बेलवंडी ते पिंपळगाव रस्ता चाललाय, सिमेंट कॉन्क्रीट रस्ता.
हो, आम्ही आलो त्या रस्त्याने, काम चालू होतं.
सगळे रस्त्याचे कामं चालल्यात.
बरं.
म्हणजे आमदार बी तेच होणार, 5-1 हजार मतांनी निवडून येणार ते.
काय तुम्हाला काय वाटतं बरं, तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करणारं नेतृत्व कोण होऊ शकतं? सक्षम नेतृत्व काय?
विकेदादाच.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत बरं?
अपेक्षा काय नाही, जे चाललंय ते सगळं योग्य चाललंय, ओके मध्ये काम करतात.
त्यांनी आम्हाला असं सांगितलं, आम्ही त्यांची परवा मुलाखत घेतली, मुलाखत त्यांनी सांगितलं की या शेती महामंडळाची जमीन ही MIDC कडे हस्तांतरित झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी तिथं तरुणांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचे रोजगार आणणार आहेत. तुम्हाला त्यांच्या या गोष्टीवर विश्वास बसतो का?
100%.
100% बसतो. काय वाटतं तुम्हाला, राज्यामध्ये सरकार कुणाचं येईल बरं?
महायुतीचं सरकार आहे.
महायुती सरकार आहे. महायुती सरकारमध्ये जास्तीत जास्त जागा कोणत्या पक्षाला दिली बरं?
bajap सरकारच्या सगळ्यात जास्त जागा आहेत भाजपच्या.
तुमच्या मतदारसंघात जी बंडखोरी झालेली आहे तिचा फायदा महायुतीला होऊ शकतो का?
100%, 100% फायदा होईल त्याचा. कारण की अपक्ष उमेदवाराचा जर विषय घेतला तर 10 वर्षामध्ये, 10 वर्षापूर्वी बबनदादांना पाडून राहुलदादांना उमेदवारी दिली होती, तर राहुलदादा आमदार झाले. तर 10 वर्षामध्ये, 11 वर्ष झाले मला वाटते आता, 11 वर्षामध्ये आमचा चिखली घाटाच्या वर राहुलदादा कधी आलेच नाही. काम घाटाच्या वर आतापर्यंत कधी कोणाच्या सुखात नाही, कधी दुःखात नाही. घाटाच्या वरती अजून त्यांनी आलेच नाही, तर त्यांना मतदान कोणत्या बेसवर करायचं?
म्हणजे तुम्ही त्यांचा पण एक अनुभव घेतलेला आहे एक पंचवार्षिकला आणि परत तुम्ही दादांना पण निवडून दिलेलं आहे.
पंचवार्षिक 10 वर्षापूर्वी बबन दादांना पाडून राहुल दादाला आमदार केलं होतं, तर 11 वर्ष झाली, 11 वर्षात चिखली घाट, आमचा हा चिखली घाट आहे ना, चिखली घाटाच्या वर अजून आलेच नाही. मग त्यांना कोणत्या बेसवर मतदान करायचं? विकास काम जर सांगायचं म्हणलं, त्यांचं एक पण विकास काम कुणी पण सांगावं.
त्यांच्या पंचवार्षिक झालं काही काम?
नाही ना, मग तेच तेच तर सांगतोय ना, त्यांची एकाने पण एक सांगावा त्यांच्या पंचवार्षिक मध्ये ह्या इकडल्या आमच्या ग्रामीण भागातले, म्हणजे आता बागायत पट्टा तिकड राहिला, आमचं जिरायत भागाला एकही काम कोणी पण सांगावं, आपण त्यांना सपोर्ट करू.
काय तुमचा जिरायत भाग आहे, या जिरायत भागाचं बागायती भाग करण्यासाठी तुम्हाला कोणता उमेदवार सक्षम वाटतो?
नाही, विकी दादा पाचपुते ते एकदम सक्षम उमेदवार. बबन दादांच्या काळामध्ये 100% कामं थोडी कमीच झाली, त्यात काही शंका नाही. 100% त्यांच्या काळामध्ये कामं थोडी कमी झाली, पण त्यांचा हा मुलगा विकी दादा एकदम ऍक्टिव्ह आहे, काम करणार आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये एवढे काम आले तर ते सांगता सुद्धा येणार नाही, एवढे काम त्यांनी केले. त्याच्यामुळे हो, 100%.
त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत सध्या? काय अपेक्षा आहेत बरं?
साखळा योजनेसाठी ते नक्कीच मदत करतील आणि विकास कामासाठी सुद्धा ते एकदम अग्रेसर राहतील.
तुम्हाला सध्या तुमच्या मतदारसंघात चित्र कसे आहे बरं?
चित्र सांगायला गेलं तर 100% राहुल दादाच.
बर, ते पण माजी आमदार आहेत 2014 2019. कसं काय काम आहे बरं तुमच्या गावामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये?
काम भरपूर काम आहेत तसे. सांगायला गेलं तर आपले रस्त्याचे काम झालेत भरपूर, आता सिमेंट कॉन्क्रीट गावात.
लाडक्या बहिणीचे.
पैसे दिलेले आहेत. लाडकी बहीण म्हणून तुम्हाला लाडके आमदार पण तेच वाटतात का? सध्या श्रीगोंदा नगर मतदारसंघात चित्र कसं रंगलंय? कारण की मतदानाला आता फक्त 6-7 दिवस बाकी आहेत.
चित्र तर तसं पाहिलं तर सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते सगळीकडे हिंडत आहेत. ठीक आहे, पण आता काय 19-20चा फरक आहेच आहे.
म्हणजे मुख्य रेसमध्ये कोण कोण आहे सध्या?
मुख्य रेसमध्ये सध्या तीन आहेत.
कोण?
एक जगताप आहेत, नागवडे आहेत, पाचपुते आहेत. पण त्यांच्यात बी मोस्ट म्हणलं तर
पहिल्या दोन मध्ये, पहिल्या दोघांच्या रेसमध्ये कोण आहे?
पहिल्या दोघांच्या रेसमध्ये नागवडे आणि पाचपुते आहेत.
नागवडे आणि पाचपुते.
पाचपुते आणि त्यांच्यात मोस्ट मध्ये पाचपुते.
बर.
म्हणजे 100% पाचपुते निवडून येणार.
अशी तुम्हाला खात्री आहे का?
खात्री.
का बरं एवढी खात्री आहे तुम्हाला 100%?
कारण पाचपुते साहेबांची एक वोट बँक आहे की जी त्यांना मानणारी आहे.
पक्ष कुणीकडे असू द्या, त्याच्याकडे-
पक्ष कुठं असू, त्यांची वोट बँक आहे, त्यांना ते पण मिळणारच.
बर.
आणि इकडं तीन ती गाडी बिगाडी झाली, त्याच्यामुळे त्या ज्या बाकीचे राहिले त्यांच्यात 2-3 विभाग झालेच ना. मग त्यामुळे पाचपुते साहेबांची जी वोट बँक आहे ती मानणारी आहेच त्यांना.
ही लढत कितीच्या फरकामध्ये सुटू शकते बरं आता?
10-20 हजार.
10-20 हजार.
हा, जादा नाही सुटणार.